हाफ मर्डरमधील फरार आरोपी गुन्हे शाखा युनिट दोन कडून ताब्यात. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील नाशिक शहरातील फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज सत्तावीस जुलै रोजी पोलीस अधिकारी विवेकानंद पाठक तसेच पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमी मिळाली की उपनगर पोलीस ठाण्याकडील प्राणघातक हल्ला करून हत्येचा प्रयत्न करणारा फरार आरोपी निलेश शंकर शहा, वय सव्वीस वर्ष, राहणार Samangaon road, polytechnic college, Nashik road, हा सामनगाव पॉलिटेक्निक कॉलेज जवळ उभा आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरील बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना कळवल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे आदींनी सापळा रचून त्यास शिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्यात हजर केला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.